रक्कम ठेकेदाराला दर महिन्याला 10 वर्षापर्यंत देणार आहे, 10 वर्षापर्यंत. आणि या प्रकारचा ठेका हा महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच देण्याचा विक्रम या सरकारने केलेला आहे. पूर्वी 5 वर्षासाठी या निविदा काढल्या होत्या, दरवर्षी त्याचं रिन्युअल करायची प्रोव्हिजन होती, इथे तशी कुठलीही प्रोव्हिजन नाही. मागच्या 5 वर्षाच्या टेंडरमध्ये दर वर्षाला कुठलीही वाढ केली गेली नव्हती किंवा त्यामध्ये एक्स्ट्रा काही देण्याची तरतूद नव्हती, पण यावर्षी मात्र दर वर्षाला 8% वाढीव तरतूद या टेंडरमध्ये केलेली आहे. आमच्या सरकारच्या काळातली टेंडरची मुदत ही 41 दिवसाची होती, हे सांगतील की मागच्या वेळेस, म्हणून मुद्दा मी इथे नमूद करतोय, 41 दिवसाची टेंडरची मुदत होती. आणि दुसरी बाब म्हणजे पहिले टेंडर परस्पर रद्द करून त्याच टेंडरच्या क्रमांकावर हे टेंडर काढलं गेलेलं आहे. पहिलं रद्द केलेलं होतं, नंतर दोनदा रद्द झाल्यानंतर पुन्हा त्याच टेंडरच्या क्रमांकावर ही खरं तर नवीन टेंडर क्रमांक देणं आवश्यक होता, पण त्याच टेंडर क्रमांक दाखवला आहे. या अगोदर 5 वर्षासाठी कंत्राट दिले होते, यामध्ये दरवर्षी नूतनीकरण केलं जातं त्यांनी सांगितलं आहे आणि नूतनीकरण करण्याची अट सुद्धा होती, मात्र यामध्ये मात्र अट ठेवली गेली नाही. हे अत्यंत गंभीर आहे. म्हणजे त्याच्या परफॉर्मन्सवर तो काम सेवा बरोबर देतो की नाही, त्याच्याकडे मॅनपॉवर बरोबर आहे की नाही, त्याच्याकडे डॉक्टर पुरेसे आहेत की नाही, चालक त्याच्याकडे पुरेसे आहेत की नाही, ते दर महिन्याला किती किलोमीटर चालवतात, कॉल आल्यानंतर इमर्जन्सीमध्ये ते सेवा पुरवण्यामध्ये कमी पडतात का, या अशा अनेक गोष्टीचा त्यामध्ये समावेश आहे. पण त्यामध्ये तिथे कुठेही रिन्युअलची नाही, तू काम कर नको करू, त्याला कुठल्याही प्रकारची त्यामध्ये अट ठेवलेली नाही. राज्यात समृद्धी महामार्ग, पुणे मुंबई एक्सप्रेस वे यावर मोठ्या प्रमाणात अपघात होतात. या लोकांच्या जीव वाचवण्यासाठी एअर ॲम्ब्युलन्सची गरज असताना या टेंडरमध्ये मात्र एअर ॲम्ब्युलन्सची कुठलीही तरतूद नाही. कंत्राटी सरकारने कंत्राटदारांचे खिसे भरण्यासाठी हा उद्योग केलेला असून पैसे खाण्यासाठी आता ॲम्ब्युलन्स घोटाळा हा उजेडात आलेला आहे, या सरकारने केलेला आहे. या ॲम्ब्युलन्समध्ये शासनाने खरेदी करून सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांना जर ही ॲम्ब्युलन्स दिली असती तर या सेवा आणि बेरोजगाराच्या हाताला कायमस्वरूपी काम मिळालं असतं. परंतु क्षमता गुणवत्ता न तपासता केवळ ठेकेदाराचा आणि स्वतःचं पोट भरण्यासाठी आणि यामध्ये मोठा घोटाळा करण्यासाठी हे कंत्राट दिलेलं आहे, असा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आपण दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की हा टेंडर 10 वर्षासाठी का काढला गेला? यामध्ये 8% वाढ का दिली गेली? यामध्ये रिनोव्हेशनची अट का टाकली गेली नाही? हा टेंडर जो आहे त्याच्यामध्ये जे पार्टनर आहेत ते मंत्र्यांच्या अत्यंत जवळचे आहेत. एका मंत्र्यांच्या नातेवाईकाचाही त्यामध्ये समावेश आहे आणि ते आम्ही नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये सिद्ध करून दाखवू. निविदा पूर्णतः पास झाल्यानंतर आमचा आरोप आहे आणि आमची मागणी आहे की हा जो धंदा करणारा ह्या पद्धतीनं जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला पहिल्यांदा निलंबित केलं पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली गेली पाहिजे, निलंबनाची कारवाई केली पाहिजे. खरं तर हा फार महाग घोटाळा आहे. आम्ही सर्वांना या ठिकाणी आम्ही पत्र देत आहोत आणि सर्व सेंट्रल व्हिजिलन्स पासून तर सीबीआय पर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत या घोटाळ्यांच्या संदर्भातली माहिती त्यांना देत आहोत आणि याची चौकशी करण्याची मागणी सुद्धा करत आहोत. मला एक सांगा, एक वर्षी ॲम्ब्युलन्स घेतली तर ती 10 वर्ष चालते. 800 कोटीच्या ॲम्ब्युलन्स तुम्ही घेणार आणि दरवर्षी त्याला 800 रुपये देण्याची गरज काय? कुठल्या अधिकारात देत आहे? हे टेंडर काढत असताना 800 कोटीचा तुमचा हिशोब खर्चच होऊ शकत नाही. ड्रायव्हर, तुमच्या मेंटेनन्स, डॉक्टर जो काय BAMS doctor ठेवतात त्या गाडीमध्ये काल करून बोलवला जातो, हे सगळं पाहिल्यानंतर फार तर हे 200-250 कोटी रुपये वर्षाला मोजायला पाहिजे होतं, परंतु 800 कोटी रुपये मोजून 800 कोटी रुपये दर वर्षाला आणि 8,000 कोटी रुपये आणि वाढीव रक्कम जर धरली तर ती 2,000 कोटी, असे 10,000 कोटी रुपये या ठेके, म्हणजे हा महाघोटाळा आहे. इतका एवढा मोठा घोटाळा होऊनही या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांच्या तोंडून, उपमुख्यमंत्र्यांच्या तोंडून ब्र निघत नाही, कोणी बोलायला तयार नाही, यावर स्पष्टीकरण सुद्धा करायला तयार नाही. म्हणजे किती यांची चमडी गेंड्याची कशी झालेली आहे अशा प्रकारे एकूण सगळी परिस्थिती दिसते आहे. म्हणजे बिनबोभाटपणे घोटाळे करायचा आणि त्यावर उत्तर द्यायचं नाही. सभागृहामध्ये आम्ही विषय मांडल्यानंतर अनेक मंत्र्यांचे आम्ही घोटाळे काढले, पण त्यावर मात्र उत्तरात मुख्यमंत्री बोलले नाही, उपमुख्यमंत्री बोलले नाही, कोणी ब्र काढायला तयार नाही, त्यांच्या तोंडातून ब्र सुद्धा निघत नाही. हेच सर्व मिळून हे सामूहिकरित्या तीनही पक्ष, फुटलेली पक्ष आणि भारतीय जनता पक्ष मिळून सामूहिकरित्या हे घोटाळे सुरू आहे. एकीकडे प्रभू रामचंद्राच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सुरू आहे आणि दुसरीकडे मात्र ते सुरू असताना हे घोटाळे काढून या घोटाळ्याचा आवाजच बाहेर येता कामा नये अशा प्रकारची तजवीज या ठिकाणी केल्याचं आता स्पष्टपणे दिसत आहे. म्हणून मी या ठिकाणी या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी आम्ही केलेली आहे. अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाईची सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी करतो. साधारणपणे आपण सगळे विषय या ठिकाणी मांडलेला आहे. पण दुसरा एक महत्वाचा घोटाळा तलाठी भरती.
भोला जी, पार्सल नहीं आएगा, टेंशन मत लो.
या तलाठी भरतीमध्ये जे निकाल लागलेत आपल्या सगळ्यांना माहीत आहे. प्रचंड तरुणामध्ये एक आक्रोश या सगळ्या तलाठी भरती असेल, इतर काही भरती आहेत, MPSCच्या संदर्भातली जे काही सुरू आहे राज्यभर याविरुद्ध मोठ्या प्रमाणात तरुण आता रस्त्यावर उतरले आहेत. औरंगाबादला उद्या 23 तारखेला औरंगाबादला आंदोलन संभाजीनगरला झालं, पुण्यामध्ये 23 तारखेला मोठं आंदोलन आहे तरुण करतायत. आणि या विशेष म्हणजे खरं तर काल दुःखानं सांगावं लागतं की यावर गुन्हे दाखल होत आहेत. आता स्वतःच्या हक्कासाठी जर तरुण रस्त्यावर उतरत असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत. आणि यासुद्धा काल ॲम्ब्युलन्सच्या घोटाळ्याच्या संदर्भात ज्यावेळेस काही तरुणांनी आंदोलन केलं त्यांच्यावर सुद्धा या सरकारने गुन्हे दाखल केले. कुठलाही कायदा हातात घेतला नव्हता तरी पण म्हणजे आमच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलाल, आमच्या घोटाळ्याविरुद्ध बोलाल तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुमच्यावर कारवाई करू, अशा प्रकारचा संकेतच या लोकांनी महाराष्ट्रातील जनतेला दिलेला आहे, आंदोलनकर्त्यांना दिलेला आहे. आणि दुसरं हे तलाठी भरतीचं सुद्धा तेच सुरू आहे. परीक्षार्थी जे आहेत त्यांचा आंदोलनाला आमचा पाठिंबा आम्ही पुण्यात 23 जानेवारीला घोषित करत आहोत आणि त्यांच्याशी आम्ही संवादही साधणार आहोत. परंतु त्या आणि त्याच्या समस्या ज्या काय आहेत त्या नक्की आम्ही जाणून घेणार आहोत. 214 गुण मिळतातच कसे 200 पैकी? ज्या मुलांची पात्रता 25 गुणांची नव्हती त्यांना सुद्धा 175 गुण मिळाल्याची तक्रार अनेक विद्यार्थ्यांनी आमच्याकडे केलेली आहे, त्यांच्या नावासह केलेली आहे. एकीकडे सरकार म्हणतंय की तुम्ही पुरावे द्या, अरे तुम्ही 214 गुण मिळालेच कसे, हाच खरा पुरावा आहे. ही तेच बोगसगिरी आहे. ज्या कंपन्यांना यांनी काम दिलं त्या कंपन्यांनी खाली दुसऱ्या कंपन्यांना काम दिलं आणि त्यामध्ये मंत्र्यांच्या दबावात त्यांची मंडळी लावण्यासाठी, त्यांच्या मतदारसंघातील लोकांना लावण्यासाठी मंत्र्यांच्या सर्रास हा व्यवसाय धंदा तेजीत सुरू आहे. पैसेही घेतले जात आहेत आणि सरकारमधल्या लोकांचे मुलं सुद्धा त्या ठिकाणी लावत आहेत आणि मेरिटच्या पोरांना मात्र ज्यांचं आयुष्य अभ्यास करता करता संपत आहे अशा पोरांच्यावर प्रचंड अन्याय या ठिकाणी आपल्याला होतोय. मला या सगळ्या तलाठी पद भरतीच्या संदर्भात आम्ही SIT चौकशीची सखोल चौकशी करावी SIT मार्फत अशी आणि त्यांच्यावर दोषीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि मला वाटतं की ही मागणी जर ही SIT चौकशी झाली तर हे सगळे प्रकरण उघड होईल आणि नक्की दोषीवर कारवाई होईल. परीक्षा घेणाऱ्या ज्या काही खाजगी IT कंपन्यांना नफा मिळवून देण्यासाठी आम्ही ज्यावेळेस 200 रुपये घेत होतो, आमचं सरकार होतं, बोंबाबोंब होती.
आता 1000 रुपये घेतले जातात आणि 1000 रुपये घेऊन एक परीक्षा, एक मुलगा पाच पाच परीक्षा केंद्रावर किंवा पाच पाच विभागाच्यासाठी परीक्षा देत असतो. त्या गरीब पोराकडून 5-5 हजार रुपये वसूल केले जातात. एका एका कंपनीने 150-150 कोटी रुपये या गरीब मुलांच्याकडून वसूल केलेले आहेत. त्यांच्या असहायतेचा फायदा घेतला आहे आणि काही ठिकाणी परीक्षाच झाल्या नाही, पण त्यांचे पैसे सुद्धा ते परत करत नाही. पेपरफुटीच्या रॅकेटमध्ये टीसीएसचेच कर्मचारी सहभागी आहेत, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. काही अधिकाऱ्यावर टीसीएसनं कारवाई केली, परंतु अजूनही त्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि यापेक्षा मला वाटतं की गुन्हे दाखल होणं टीसीएसच्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर, यातच खऱ्या अर्थानं घबाड आणि भ्रष्टाचार झालेला आहे या पेपरफुटीमध्ये, हे आता सिद्ध झालेलं आहे. यापेक्षा मला वाटतं की दुसरी वाईट परिस्थिती कुठलीच असू शकत नाही. आणि यासाठी आपण माझी शासनाला आमची मागणी आहे की या भ्रष्टाचाराच्या, ॲम्ब्युलन्सचा भ्रष्टाचार, पेपरफुटीचा विषय असेल, अनेक विषय आता येत आहे. आता तर राज्यामध्ये एक आनंदाचा शिधाची भरती आली आहे. वर्षातून 4 वेळा आनंदाचा शिधा वाटण्याचं काम कंत्राटदाराला फायदा पुरण्यासाठी हे संपूर्ण ओपन, म्हणजे आता प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठेलाही आनंदाचा शिधा, शिवजयंतीलाही आनंदाचा शिधा, आणि हे आनंदाच्या शिद्यातून आनंद जनतेला नाही तर मंत्र्यांना आणि ठेकेदाराला आनंद मिळाला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. त्यावर आम्ही वेगळी प्रेस घेऊ, आमच्याकडे त्याचे JR आणि सगळे आल्यानंतर. पण हे राज्य लुटीमध्ये आता महाराष्ट्र देशामध्ये अग्रेसर होत चाललेला आहे. जेवढी लुटता येईल तेवढे लुटा आणि हे राज्य उद्ध्वस्त करा, तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त करा, रुग्णांचं आयुष्य टांगणीला लावा, वाटेल तिथे भ्रष्टाचार करा, कुठेही संवेदनशीलता राहिली नाही, संवेदना संपल्या असं एकूण या सगळ्या घोटाळ्यातून दिसते आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या 10,000 कोटीचा घोटाळा म्हणजे हे एक महापाप, महायुतीचं महापाप हे आत्ता उघडकीस आलेलं आहे. आणि मला वाटतं या येणाऱ्या लोकांना माझी अपील आहे, जनतेला अपील आहे की या महाघोटाळ्यांच्या विरुद्ध आम्ही रस्त्यावर उतरू, आपणही रस्त्यावर या. कारण आता सगळं पाप प्रभू रामचंद्राच्या नावाने आपण केलेलं पाप ढाकण्याचं काम हे सरकार करत आहे. केंद्रातीलही करते आणि राज्यातीलही सरकार देवाच्या नावाने आपलं अतिपाप जे केलेलं आहे ते पापावर पांघरून घालण्यासाठीच हा सगळा जो काही खटाटोप चाललेला आहे तो दिसतो आहे. मला आपण आलात, यापुढे काही आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
तुम्ही आज एक आपल्या फिल्म फेस्टिवलच्या संदर्भामध्ये.